नऊ ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन दोन हजार चोवीस.
शंभर पेक्षा अधिक डेव्हलपर्स, दोनशे वीस पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि दोन हजार पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन दोन हजार चोवीस मध्ये.
नऊ ते बारा फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
सुभाष चौगुले, विभागीय सचिव, राज्य मंडळ कोल्हापूर. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दहावी आणि बारावीच्या परीक्षा आहेत, ह्या आता येऊ घातलेल्या आहेत. सुरुवातीला बारावीची परीक्षा, लेखी परीक्षा सुरू होते आहे एकवीस तारखेपासून आणि त्याच्यानंतर एक मार्चपासून दहावीची परीक्षा सुरू होते आहे. तत्पूर्वी बारावीची तोंडी आणखीन प्रात्यक्षिक परीक्षा सध्या सुरू आहे आणि दहावीची तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षा साधारणतः दहा फेब्रुवारीपासून सुरू होते आहे. ही परीक्षा घेत असताना परीक्षेच्या दरम्यानचं गोपनीय साहित्य आहे, हे गोपनीय साहित्य आम्ही यापूर्वीच सर्व परीक्षा केंद्रांना पोहोचवलेलं आहे, म्हणजे सर्व शाळांपर्यंत हे साहित्य पोहोचलेलं आहे. आणखीन जे पेपर्स आहेत हे पेपर्ससुद्धा काही दिवसांमध्ये शाळांपर्यंत किंवा केंद्रांपर्यंत पोहोचणार आहेत. आपण कोल्हापूर विभागाचा विचार केला तर तीन जिल्हे आहेत. या तीन जिल्ह्यांमध्ये दहावीची तीनशे छप्पन्न केंद्र आहेत, त्याचबरोबर बारावीची एकशे पंच्याहत्तर केंद्र आहेत आणि तिन्ही जिल्ह्यातले मिळून दहावीला साधारणतः एक लाख तीस हजार तीनशे बहात्तर विद्यार्थी परीक्षा परीक्षेला बसणार आहेत. त्याचबरोबर इयत्ता बारावीसाठी एक लाख एकोणीस हजार एकशे अडुसष्ट विद्यार्थी बसणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्याचा विचार करता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहावीसाठी एकशे सदतीस केंद्रांवरती परीक्षा होणार आहे. त्याचबरोबर इयत्ता बारावीसाठी त्र्याहत्तर केंद्रांवरती परीक्षा होणार आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहावीची विद्यार्थी संख्या आहे ती त्रेपन्न हजार सहाशे एक्क्याऐंशी, आणखीन बारावीची विद्यार्थी संख्या आहे ती एकावन्न हजार एकशे पंचावन्न. असे विद्यार्थी हे येत्या कालावधीमध्ये लेखी परीक्षा हे देत आहेत. लेखी परीक्षेदरम्यान विद्यार्थी आहेत त्यांनी भयमुक्त वातावरणामध्ये परीक्षा द्यावी, कुठल्याही प्रकारचा ताणताव ताणतणाव न घेता परीक्षेला सामोरं जावं. जर एखाद्या विद्यार्थ्याने काही गैरमार्गाचा वापर केला तर मंडळानं जी काही शिक्षासूची निश्चित केलेली आहे त्या शिक्षासूचीप्रमाणे त्या विद्यार्थ्याची संपादनूक रद्दसुद्धा होऊ शकते. त्यामुळं विद्यार्थ्यांना मी हे आव्हान करू इच्छितो की कुठल्याही प्रकारचे कॉपी हा प्रकार क करू नये किंवा कॉपीमुक्त वातावरणामध्ये आपण या परीक्षेला सामोरं जावं.